वादळी पावसानं शिरोळ तालुक्यातील भाजीपाल्याची शेती भुईसपाट. शिरोळ तालुक्यात मंगळवारी सायंकाळी पडलेल्या वादळी पावसाच्या तडाख्यात पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तालुक्यात दोडका, टोमॅटो, वांगी यासह विविध भाजी उत्पादक शेती क्षेत्रात वादळी पावसानं मोठं नुकसान केलंय. हेरवाड येथील दोडका उत्पादक शेतकऱ्यांचं पीक अक्षरशः भुईसपाट झालंय. त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अवकाळी पावसामुळे पालेभाज्यांच्या रानात पाणी साचल्यानं या पिकांचं नुकसान झालंय. याचबरोबर अनेक ठिकाणी आडसाळी ऊस पीक भुईसपाट झाल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. दरम्यान या अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसलाय. शिरूर तालुक्यातील ऊस हे मुख्य पीक म्हणून पिकवलं जातं. त्याचबरोबर भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. भाजीपाला उत्पादन घेण्यासाठी लावण्यात आलेल्या तारकाटी अक्षरशः या वादळी पावसानं भुईसपाट झाल्यानं भाजी उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलाय. दरम्यान या अवकाळी पावसाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसणार असून भाजीपाल्याच्या नुकसानीमुळे भाजीपाल्याचे दर गगनाला भिडण्याची शक्यता नाकारता येत नाही.